राशन भी कब देते आणि कब देत भी नहीं, राशन कार्ड वाले भी. हाँ, बहुत लोग आरडा है वो राशन वो पण कुणाला देत बी नाही, कुणाला कधी देते आणि कधी देत बी नाही, असं व्हायला लागलं ते. आणि तहसीलमध्ये गेलो कर्मचाऱ्याकडे तर देते तुम्हाला असं म्हणते. काय करायचं? कुणाला लिहिता येत नाही, कुणाला वाचता येत नाही.
अंगुठा लगाडतो पूछू नहीं काय?
काय अंगुठाला काढायचं? अंगुठाला गाडीन, काही लगाडीन.
ऑनलाईन से तो निकले नहीं नहीं ऑनलाईन जर तर
हम्म.
आप क्या चाहते हैं कि पानी आने की व्यवस्था कैसे की जाए? क्या?
आता पाणी आता काय
तुमची सांगा ना, काय शासनाकडून अपेक्षा आहे की या काळात तुमची पाण्याची समस्या कशा सोडवायला पाहिजे?
हो, मग आता काय काय
तुम्हाला काय पाहिजे? विहीर पाहिजे का?
हा, मग पाणी प्यायला विहिरीत पा- पाया पडू पडू मरायला लागले.
तमाम अंग.
विहिरीत पाया दोन तीन पडून गेल्या, पाणी नाही प्यायला.
आता काय करायला पाहिजे सांगा ना त्यांना.
आता काय ते
एक मिनिट, एक मिनिट, तम साईड ना.
beed जिल्ह्यात दुष्काळ पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकासमोर शेतकऱ्याने आपली व्यथा मांडली आणि समस्यांचा पाढा वाचत प्रशासनाला उघडं पाडलं. पिण्यासाठी पाणी नाही, पीक हातचं गेलं, रेशन वेळेवर मिळत नाही, रोजगार हमीचं काम नाही, पीएम किसानचा लाभ मिळत नाही, अशा सगळ्याच गोष्टी शेतकऱ्यांनी त्या पथकासमोर मांडल्या. यानंतर शेतकरी तिथे काय म्हणाले ऐका.
रेशन नाही, अनुदान नाही, हे आणि ते पी एम किसानचं नाही, पाणी प्यायचं नाही, चारा नाही. हम्म.
बोल बोल बोल.
पिकाची परिस्थिती काय आहे?
पिकाची काय परिस्थिती आता? काय पिकच नाही, सगळं करपून गेले पिकं.
बोल बोलतो रे तो वाच देणे.
सगळे करपून गेले पिकं.
केंद्रीय पथक आलं होतं आता.
अहो, त्यांना ते बोललो ना त्यांना ते. हो, सांगितलं त्यांना आम्ही. हो, पाणी प्यायचं नाही, मोदीचे पैसे भेटत नाहीत, ही अशी पिकाची अवस्था असली आहे.
इथलं प्रशासन तर सगळं दिलंय म्हणून सांगताय.
आम्हाला नाहीतच ना वरून.
आम्हाला नाहीतच नाही इथं, काहीच नाही ना आम्हाला. हो, आमच्या आता आम्हाला काय ते आम्हाला रेशन भेटावं महिन्याच्या महिन्याला, पिण्याचं पाणी भेटावा, पी एम किसानचे आम्हाला पैसे भेटावा, अनुदान काय आहे ते आम्हाला भेटावा.
काय मागणी मग तुमची आता?
हे पिकं दुष्काळी आहे, आम्ही मजूर करून करून मरायला लागलो, तर आम्हाला पियाला पाणी नाही, पिकाचा विमा भेटावा.
काय परिस्थिती तेव्हा इथं येऊन जातात, भेट देऊन जातात, काही अ, अनुदान वगैरे तसं काय देत दिलेलं पण नाही मागील वर्षात. ह्या वर्षी तर खूप सारा दुष्काळ आहे आणि पाहणी कुठे करतायत ते? फक्त रोडच्या कडेचे. अहो आत जाऊन बघा ना तिथं काय परिस्थिती काय नाही. जे तुम्हाला रस्त्यात दिसतं ते फक्त तुम्ही पाहणी करून जाताय. मधोमध गेल्याशिवाय तुम्हाला शेतातली परिस्थिती कशी कळणार तेव्हा? काय अपेक्षा दिसत नाही त्यांच्याकडनं काय भेटेल असं म्हणून सरकारच्या वतीने.
आता शासन तर ही माहिती लपवायचा प्रयत्न करत होता.
शासन लपवणारच ना, कारण की बघा ना ह्याला काय येणार आहे आता. बघा ना, ही बॅगेची किमती वाढले तर समोर परिस्थिती आपल्याला ह्याला बोर्ड सुद्धा लागलेले नाहीत. मग इतकं असून बी तुम्ही जर शेतकऱ्याला मदत करणार नसाल, कापसाचे भाव काय आहेत? गेल्या वर्षी नऊ हजार दोनशेपर्यंत कापसाचे भाव होते, ह्या वर्षी काय सात हजार, सात हजार शंभर, आणि त्यात त्यात आता जे पाऊस झाला त्याच्यामुळं तर व्यापारी वर्ग सहा हजारात फक्त भाव सांगायला लागले, सहा हजार पाचशे, सहा हजार दोनशे. काय होणार आहे शेतकऱ्याला ह्याने?